नमस्कार मित्रांनो, हे बघा आता मी मेंढराला चराय बघा गेलो होतो आणि आता आलोय माघारी. तर आज होळी, तुम्हाला होळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही ह्या वर्षी होळी साजरी करणार नाही, कारण एक दुःखद घटना झाली आहे. त्यामुळं मग आज होळीचा सण आपला आम्ही करणार नाही, कारण सुख दुःख असतं आणि त्या प्रत्येक गोष्टीला आपल्याला सामोरं जावं लागतं. तर गेल्या वर्षी पण असंच होळीच्या दिवशी चुलत भावाचं असं झालं आणि ह्या वर्षी पण झाल्यामुळं आपल्याला 2 वर्ष काय होळी धुलवड साजरी करता आली नाही. तर चाललो आता मी मेंढराकडं, आईनं बाण आहे मेंढराकडं आणि अर्चना राहिले बिराडाव, दादा सागर. तर आता बिराडाव जेवलो आणि चाललो आता मी मेंढराकडं. खरं तर कोकणामध्ये हा होळी धुलवड ही मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. खरं तर यंदा होळीच्या दिवशीच लोकांनी धुलवड केली, कारण रविवार असल्यामुळं इकडं एक प्रकारची ह्यांची यात्राच समजली जाते कोकणामध्ये. एक गणपतीचा सण आणि होळीचा हे दोन सण मोठ्या प्रमाणात साजरं केलं जातं. आज म्हणजे घरोघरी मांसाहारी असते कोकणामध्ये आणि गावामध्ये होळी लावायची रात्री 12ला, मोठा सण असतो. खरं तर आम्ही प्रत्येक सण तुम्हाला दाखवत असतो आणि तुम्हाला पण आम्ही का सण साजरा केला नाही हे माहिती व्हावं म्हणून हे तुम्हाला मी सांगतो या, कारण सुख दुःख आपल्याला प्रत्येक जणाला असतात. तर हाय आता बहाणा आहे ना आहे मेंढराकडं. आज अर्चनाला थोडी बिराड आठवली गेली, थोडी विश्रांती. आई म्हणली मी ती आज मेंढराकडं, तर आली आई आज. आज काय आम्हाला एवढा उत्साहच नाही म्हणायचं, बरं काय आता सगळं दिवस सारखं नसतात. लवकरच सोडली वाघर.
सोडली आता ऊनच लागतंय ना तसं.
हा.
ऊन लय लागतंय सकाळच्या पारी.
कुऱ्हाड पण आणली ना माझी.
कुऱ्हाड बी आणली. म्हणलं कवा येतोय आणि कवा नाही, तेव्हा म्हणलं कुऱ्हाड घेऊन जावं.
होय बा नाही, कसं काय वाटतंय आज?
काय आता मेंढरा चारायचे म्हणल्यावर चांगलंच वाटतंय की. आज म्हणजे मुडा बी नाही एवढा लय.
हा.
नव दिराचा इवाय काय ना आपला इवाय काय सारखंच आहे ना.
असं आहे ना. काय सांग, काय सगळं दिवस सारखं नसते आता काही.
मग काय? मग काय, गेल्या वर्षी पुतण्या वारला आणि यंदा येऊ पाहुणा, म्हणजे दुःखच आहे ना माणसाला.
नेईल ते मेंढरा आता पाण्यावर.
मेंढ्या अगदी जोरात सनाट चालली ते पाण्यावर. कुवा कुवा कुवा. तर आज आपल्याकडं पाहुणं आले ते, तर इथं जवळच ते राहतात. तर बरंच दिवसापासून ते म्हणजे भेट घ्यायची चालली होती, पण आज त्यांना आम्ही भेटलो. या या ना इकडं. कुठलं गाव आहे काय?
आमचं जत जत.
होय, तर तिकडले सांगली जिल्ह्यातली जत तालुक्यामधली.
हम्म.
इथं कुठं राहायला आहे?
इथं पळसप्याला.
होय, बऱ्याच दिवसापासून शोधित होता ना.
हा, 2 एक वर्ष झालं.
तर कसं आहे, आता आमचा वाडा कायम फिरते वाचतो. काल एक पाहुणं आलं होतं, म्हणजे ते राहत्यात रावेतला, तर ते असं फिरत फिरत इकडं मुंबईला गेलं होतं. आणि मग ते बरेचसे जण आले, त्यांनी असं विचारलं तर सुदेत सुदेत आमच्या बेराडावर आलं होतं. मग त्यांची आणि आमची पण भेट झाली, म्हणजे ते सबस्क्रायबरच इथं इथं भेटले आम्हाला. आता आई मी आणि बाण आहे मेंढराकडं. आज होळीमुळं त्यांना सुट्टी आहे आणि उद्या पण आहे दुलवडीची. तर आज पाहुण्याची आणि आमची पण भेट झाली. खरं तर योग आला, इच्छाशक्ती असल्यावर सगळं होतं का हो?
हो, आम्ही 2 वर्ष झालं तुम्हाला हे भेटण्यासाठी हे करतोय, आज भेट झाली.
हो, बरोबर.
आज भेट झाली त्यांची आणि आमची. लोकांची लय अपेक्षा असते आपल्याला भेट घ्यायची, पण आपण एका ठिकाणी नसतोच. असे आपल्याला कायम असं ह्या गावातून त्या गावात फिरावं लागतं आणि त्यातूनच हे सगळं काय असेल ते करावं लागतं. तर मी गावात गेलो होतो, जरा थंडा आणि खायला आणलं या, ऊन लागते म्हणून थंडा चालवलाय. हाय आता इथं मेंढरं मोरं आंब्याखाली बसले झाडाखाली. आज होळी आहे, त्यामुळं मग म्हणलं काहीतरी आणावा. तर दोघे जणी बसले आहे, मेंढरं पण मस्त बाकी बसले ते झाडाखाली, ऊन पण लागते. जरा चारून आणि पाणी पाजून आणली ते आणि केली ते उभी. बसावली मेंढरं.
बसावली ना, पाणी पिली आता, चरून आली, पाणी पाजली ना, आता बसली ते उन्हाची वाई जरा.
होय,
काय आणलं त्याच्यात?
आणला ना तुम्हाला थंडा.
गावात गेलतो तुम्ही?
मग आता
आम्हाला म्हणलं आलो इथनं आणि गावात गेलो.
म्हणलं आता जरा ऊन पण लागतंय, आई मेंढरा का आली जरा.
आणि दुसरं काय आणलं द्या घ्या ते का?
एक थांड्याची बाटली आणि चिप्स आणले.
चिप्स कसलं?
<laughs> आज तर कुरकुरे हां, त्याला काय वेपर म्हणायचं, पेपर म्हणायचं.
पेपर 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 म्हणायचं.
हां, काय पण मग.
सागर असता तर पेपर बी म्हणला.
होय.
थोडा मग काय करते, हे गार पाणी त्याच्यात ते ओलं पाणी गार बरं वाटतं. मस्त गार गार का भेटला.
हां
चांगला गारे बार पवार.
हा म्हणलं बाया जरा काम करतात, बायांना जपलं पाहिजे ना. हा वाय.
मग काय बाबा, केलं तरच खायला भेटतंय, नाही केल्यावर काय भेटतंय?
तर मस्त बाकी थंड्याची बाटली पण आणली.
काहीतरी नाव आहे ना याचं.
हा, त्याला माझा म्हणतात. खरं तर आमची संध्याकाळी मस्तपैकी वाड्यावर होळी असते आणि मग आपल्या पारंपरिक पद्धतीत पोळ्या असतात. तर यंदा नाही
गेल्या वर्षी नाही आणि यंदा बी.
जमते का नाही जुगाड?
जमलं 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 वा.
हा होय.
हा
तर बाणाने मस्त बाकी बिस्तरीची बाटली कापून घेतली थंडा पियासाठी.
मस्त असं दोन गालात झालं ना आता.
हा
आता तुम्ही आणली होती बाटली पाणी प्यायला, तर मग गार गार पाणी ओतलं ह्या बाटलीत, म्हणलं प्यायला होईन आपलं. आणि ह्याला एकूण झाकण लावलं की ह्याचा बी मस्त झाला एक गलास आणि ह्याचा एक झाला.
अर्चना बाण आहे दररोज मेंढरा का असते ना. तर आई म्हणली आजचे दिवस तिला राहू बिराडाव, मी येते मेंढराकडं. आईला मी म्हणत होतो तू नको येऊ मेंढराची, ऊन लय लागते.
डिश बीस नाही भेटलं होय तुम्हाला आज बारीक बारीक
नाही भेटला आता काय म्हणलं.
डिश आणाय पाहिजे होता. सगळं येतं आणि त्याचं दोन सागर ह्याच्यावर सागर बी आडवा येतो पळत खाया खाया करीत.
हा
सागर पण येतो खाया खाया करीत. कुठं बोर कुठं काय गावलं की त्याला नेल्या होते ध्यान होतं त्याला.
जराशी मेंढरा ऊन आता बसल्याच्या नंतर गडीवर बरं वाटतं. कसं काय लागतंय चिप्स?
मस्त जे.
होय.
दोन कोकरी होते ते काय कोणा तो.
<laughs> मेंढीला
हा होत्या तिला पण आता काय माहिती
आज मेंढी येते काय होळी दिवशी?
येणार आहे मग. इथं सावलीला उभी आहे तुझी येणार आहे आता.
लयच बाणाने मस्त बाकी जुगाड बनवला.
म्हणलं काहीतरी आयडिया केल्याशिवाय नाही जमायचं. हे असं प्रत्येकाने गोट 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 पिलं तरी जमलं असतं, पण हे मस्त आयडिया आहे अशी गेला असं.
हा, आंब्याचं आहे. बरं वाटलं ना?
बरं वाटलं जरा पोट भरलेवानी, पोट भरलेवानी झालं ना.
हा. <laughs> कारण बायांचे जीवावर चालले सगळे. बायाच म्हणजे बाया म्हणजे कामाचा लय वाडा वाढते, त्यामुळं मग त्यांना पण जपलं पाहिजे, त्यांना खाया पिया चारलं पाहिजे.
आपलं गला धुवून इथं ठेवायचं का?
<laughs> होय.
मग काय खाल्लं तरच काम होतंय, नाही काम खाल्ल्यावर काम होईल का?
हा ना. होय बाणाय.
ना काय खायचं कणकण काय म्हणतात ना, खायचं दणकण काम करायचं कणकण.
होय, असं आहे बाणायचं.
हा.
तर आपला आजचा व्हिडिओ आम्ही इथंच थांबवतो. धन्यवाद.